अंजना गोरक्ष फाळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मोहोळ पोलीस ठाणे. काल रोजी सावळेश्वर या गावी एका महिलेनं, 20 वर्षाच्या महिलेनं आपल्या राहते घरी दोन मजली घराच्या वरच्या माळ्यावर पत्र्याच्या शेडला वरती साडीने गळफास लावून घेऊन आत्महत्या केलेली आहे. सदर महिलेनं ज्या वेळेला गळफास लावून घेतला त्यावेळेला त्यांनी एक चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे की मी स्वतःच्या इच्छेनं आत्महत्या करीत आहे, कोणाला काही दोष देऊ नये असं लिहिलेलं आहे. तरी त्या अनुषंगाने तसेच साक्षीदारांच्या चौकशीवरून आणि झालेल्या मैताच्या PM रिपोर्ट्सवरून आपण त्याची चौकशी चालू आहे, तपास चालू आहे. तर सदर महिलेने केलेली आत्महत्या ही कोणत्या कारणाने केलेली आहे हे अजून कारण अस्पष्ट आहे. तरी सदर मैताचा आम्ही मयत दाखल केलेला आहे. तर सदर मैताची चौकशी चालू आहे व तपास चालू आहे.